This is the video of panner makhana mix review. तर ह्या सगळ्या आपण आपल्याला इन्ग्रेडियंट्स वगैरे सांगितले त्या वाचून घेऊया. तर हा मसाला मला पडला आहे पंचेचाळीस रुपयाला आणि तो आहे पन्नास ग्रॅम. तर एका वाटीमध्ये मी घेतले तेल, दूध, टमॅटो आणि पनीर मसाला आणि पनीर घेतलं आहे. तर आता आपण घेतलं आहे पनीर मसाला आणि मग त्याच्यासाठी आपण घेतले एक बाऊलमध्ये दूध, त्याच्यामध्ये टाकूया आपला पनीरचा मसाला जो आपण घेतला आहे, त्याचा रिव्ह्यू आहे आज, तो मेन मसाला घेतला आहे. त्याला एकदम असं हाताने मिक्स करून घेऊया, म्हणजे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. तर आता ते मिक्स करून झाल्यावरती आपण करणार आहे टमॅटोची प्युरी. तर त्याच्यासाठी टमॅटो घेऊन त्याची प्युरी करून घेतली आहे. आता एका कढईमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल ओततो आहे. तेल ओतून झाल्यावरती आपण ते तडकायला जिरा टाकूया, हळद टाकूया, त्याच्यात आपली प्युरी टाकून घेणार आहे आपण. हळद टाकून झाले की आधी आपल्याला प्युरी टाकायची आहे टमॅटोची, जी आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतली होती ती. तर ती प्युरी टाकून झाल्यावरती त्याला एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. हळद, तेल, प्युरीला तेल सुटलं पाहिजे असं पद्धतीने मिक्स करायचं आहे. तर थोडंसं तेल सुटल्यासारखं दिसतंय आपल्या व्हिडिओमध्ये. तर आता आपण त्याच्यामध्ये अजून मिक्स करणार आहे, कारण आपल्याला थोडंसं ते कच्चं वाटतं. तर ते झाल्यानंतर आपण त्याच्यात आपले घरचे मसाले टाकणार आहे, मिरची पावडर, कांदा, लसूण वगैरे ते मिक्स करून घ्यायचे आणि जरा वेळ तसंच ठेवायचे, शिजायला द्यायचे. आणि मग आपण ते दुधात तो पनीरचा मसाला मिक्स केला होता तो टाकायचा आहे. पाहू शकता कसली तरी आली आहे. आता पाहूया आपण त्याच्यात आता आपल्याला हे टाकून घ्यायचे पनीरचे क्यूब्स. पनीरचे क्यूब्स टाकलेत, आता आपण मिक्स करूया. पाहू शकता पनीरचे क्यूब्स एकदम मिक्स केले. त्याला एकदा उकळी आली की रेडी आहे आपलं पनीर मखाना मिक्स. तर जरा वेळ मी त्याला स्लो गॅसवरती ठेवलं आहे, त्याच्यात थोडं मीठ टाकलं आहे अंदाजे. तर स्लो गॅसवरती उकळी यायला पाहिजे आणि मग आपलं पनीर मखानवाला मिक्स रेडी आहे. त्याच्यात ॲड करूया some corianders and our paneer is ready.